बबळाज शिवारातील डोंगरालगत असलेल्या गांजाची शेती थाळनेर पोलिसांनी उद्ध्वस्त केली असून सुमारे नऊशे बहात्तर किलो वजनाचा चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा थाळनेर पोलिसांनी जप्त करत दोघांच्या मुसक्या आवळल्या आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास थाळनेर पोलीस करत आहे. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना बबळाज गावाच्या शिवारातील सोजापाडाच्या मागे असलेल्या डोंगरालगत गांजाची शेती असल्याची माहिती मिळाली. शत्रुघ्न पाटील यांनी तात्काळ पोलिसांची टीम तयार करत पंचांसमक्ष छापा टाकला. या छाप्यात नऊशे बहात्तर किलो वजनाचा चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करत गेंदाराम झिपा पावरा, वय पन्नास वर्ष, राहणार महादेव, हल्ली मुक्काम नागेश्वर, सोजापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, रूपसिंग भावसिंग पावरा, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार लाकडे हनुमान, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम नागेश्वर, सोजापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे व त्यांच्या इतर चार साथीदारांचा पोलिसांतर्फे शोध सुरू आहे.
मी ए पी I Shatrughan Patil. दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा, डुबाडे ज्ञानसिंग पावरा, कालोसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून जायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे और पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात थाळनेर पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.